बाळ फ्री श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार आपण पाहताय राधानगरी विधानसभा मतदार संघातील महायुतीचे उमेदवार प्रकाश आबेटकर यांच्या प्रचारासाठी राशिवडे येथे विराट सभा झाली खासदार धैर्यशील माने यांनी प्रकाश आबेटकर यांच्या कामाचे त्यांच्या निधी आणण्याचे प्रचंड कौतुक केले महाराष्ट्राला गवसणी घालण्याची ताकद आमदार प्रकाश आबेटकर यांच्यामध्ये असल्याचे उद्गार त्यांनी काढलेले आहेत खासदार धैर्यशील माने यांनी प्रकाश आबेडकर यांच्या कामाची शैली सांगितली विरोधी उमेदवार आणि प्रकाश आबेटकर यांना आमोरासमोर बसवल्यास परमेश्वरसुद्धा सांगेल की प्रकाश आबेटकरच योग्य उमेदवार आहेत असा स्पष्ट प्रतिपादन खासदार धैर्यशील माने यांनी केलेला आहे या मेळाव्यात नाथाजी पाटील बाळासाहेब नवणे विठ्ठलराव खोराटे गोकुळचे चेअरमन अरुण कुमार डोंगळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते आमदार झाल्यानंतर गेल्या दहा वर्षात राधानगरी तालुक्यात विकासाची गंगा आपण नेलेली आहे वाड्या वस्त्यावर विकास केलेला आहे राशिवडेतील विकास पाहून जनता सुकावली असल्याचा उद्गार प्रकाश आंबेडकर यांनी काढलेला आहे आरपीआयचे प्रदेश अध्यक्ष शहाजी कांबळे यांनीही प्रकाश आंबेडकर यांनी केलेल्या विकासासंदर्भात कौतुकाचे उद्गार काढलेले आहेत जालिंदर पाटील यांच्यासह अरुण कुमार डोंगळे विठ्ठलराव खोराटे या सर्वांनीच प्रकाश आंबेडकर यांच्या कामाचं प्रसंग पडल्यानंतर महाराष्ट्रातलं कुठलंही डिपार्टमेंट असू दे साहेब प्रकाश आंबेडकरांचा फोन गेला ना भल्या भल्यांना घाम फुटतो अनेक आमदारांना मी पाहतो साहेब साहेब म्हणून ते त्या ठिकाणी विनवणी करत असतात अधिकारवाणी म्हणून कसा बोलायचं असतं ते प्रकाश आंबेडकर कडनं शिकायला पाहिजे लोकप्रतिनिधी हा लोकांच्या प्रती बांधील असला पाहिजे आणि त्याचं दुसरं तिसरं दायित्व काय नाही माझ्या लोकांची सेवा हीच ईश्वर सेवा म्हणून काम करणारा आमदार खऱ्या अर्थानं आपल्या मतदारसंघाला मिळाला आणि त्या माणसानं कधी मागं पुढं बघितलेलं नाही सातत्यानं ना हा मतदारसंघ आपला कुटुंब मानून तुम्हीच आपला पर परिवार मानून डोंगर वाड्या वस्त्यांपर्यंत फिरणारा या जंगलांमध्ये कोण फिरत असेल ना तो उन्हाळ वारा सह्याद्रीच्या डोंगर कपऱ्यांमध्ये तो उन्हाळ वारा फिरतो गवा फिरतो सह्याद्रीचा वाघ फिरतो आणि मग कोण फिरत असेल तर आमचा आमदार फिरतो जो सामान यांच्या मध्ये त्या ठिकाणी जातो त्यांचे प्रश्न समजून घेतो या राशिवड्यातल्या प्रत्येक व्यक्ती बरोबर आणि प्रत्येक माणसाबरोबर आम्हा सर्वांचं एक वेगळं नातं जोडलं गेलं राशिवड्यातले व्यापारी समाज असेल राशिवड्यातले सगळे तरुण कार्यकर्ते असतील राशिवड्यातल्या गणेशोत्सवातले अतिशय उत्साही असणारे सगळे आमचे सहकारी कार्यकर्ते असतील या सगळ्यांच्या माध्यमातून प्रत्येकानं ज्या ज्या पद्धतीनं काही मागणी केली काही चर्चा केली काही सूचना केली त्या सगळ्या सूचनेला खूप चांगल्या मदत करण्याचं काम सातत्यानं केलं आणि ह्या सगळ्या कामाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं भविष्य काळामध्ये सुद्धा या राशिवड्याचं रूप बदलण्यासाठी आपण सगळेजण काम करणार आहोत दोन गोष्टींचा मात्र उल्लेख करावा लागेल एक आमच्या माता भगिनींनी मधल्या टप्प्यात लोकसभेच्या आचारसंहितेनंतर सुचवलेलं स्वामी समर्थ मंदिर की ज्या स्वामी समर्थ मंदिराच्या साठी सुद्धा प्रस्ताव आपण दिला त्याला सुद्धा मान्यता देणं हे अत्यंत महत्त्वाचं आणि माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचं काम आहे ते आम्ही करणार आहोत आणि त्याचबरोबर दुसरं काम की आता अलीकडच्या काळामध्ये स्वतः सु सो, आदरणीय धैर्यशील मानेसाहेब आहेत पार्लमेंट पार्लमेंटमध्ये लोकसभेमध्ये ज्यांचं भाषण ऐकल्यानंतर त्या लोकसभेच्या अध्यक्षसुद्धा म्हणतात की जी आप बहुत अच्छा बोलते हो अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय खासदार साहेब आहेत मी आपणाला विनंती करतो की ज्या पद्धतीची अनेक कामं आपण केली त्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं काम काय असेल तर शेतकरी आणि शेतमजुरांच्यासाठी सुद्धा एक महामंडळाने त्याच्या माध्यमातून या सगळ्या लोकांच्या अर्थकारणाला अत्यंत चांगल्या पद्धतीची गती देण्यासाठीचं काम कारण आपण सगळ्यांसाठी केलं बांधकाम कामगारांसाठी केलं हॉटेल कामगारांच्यासाठी केलं नाभिक महामंडळासाठी केलं सगळी महामंडळ झाली परंतु शेतमजुरांच्यासाठी सुद्धा जी माणसं शेतात राबतात दररोज राबतात अशा सगळ्या लोकांसाठी सुद्धा उद्याच्या निवडणुकीनंतर एका बाजूला विधानसभेत आणि दुसऱ्या बाजूला आपल्या माध्यमातून आणि आपल्या नेतृत्वाखाली लोकसभेत सुद्धा या सगळ्या कामाची पूर्तता करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करून कोणत्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून पुढचेही कामं करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही काम करू एवढं निश्चितपणा सांगतो